या बीड जिल्ह्यामध्ये एक फॅशन सुरू झालेली आहे. भाव घोषित करण्यासाठी अधिकृतपणे प्रसिद्धीपत्रक करणं हे बंधनकारक असताना सुद्धा असं न करता कुठल्या तरी शेतकरी मेळाव्यामध्ये आम्ही एकोणतीसशे रुपये देणाराची घोषणा करायची, कुठल्या तरी माध्यमांसमोर लोकांच्या समोर आम्ही एवढे भाव देणार आहेत म्हणून घोषणा करायची, तीच बाब माननीय खासदार साहेबांच्या बाबतीत सुद्धा होऊ नये. या जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या मताने तुम्हाला निवडून दिलेला आहे. तुम्ही तो विश्वास निवडणुकीच्या दरम्यान या भागातल्या शेतकऱ्यांना दिला होता, त्याची परतफेड करण्याची वेळ तुम्ही सुरुवात करा आणि घोषित केलेल्या तीन हजार भावाचं प्रसिद्धीपत्रक ताबडतोब काढावं.
आंदोलन जर हे जास्त तापलं, आंदोलन जास्त चिघळलं, त्या आंदोलनात कोणी खाडाखोड केली, वाहनाची जर नुकसान कोणी करायला लागलं, त्याला आम्ही जिम्मेदार नाही. त्याला जिम्मेदार कारखानदार, सरकार, खासदार, आमदार हेच जिम्मेदार राहणार.
आपल्या माजलगाव मतदारसंघाच्या आमदार साहेबांनी एकोणतीसशे रुपये भाव डिक्लेअर केलेला होता, पंचवीसशे वर टेकविलेला आहे, सव्वीसशे ऐंशी वर माजलगावच्या आमदार साहेबांनी टेकवलेला.
हो, एकदा बसून घेऊ एकदा. शेतकरी आंदोलन पुन्हा एकदा पेटलेलं एकंदरीत पाहायला गेलं तर काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे कारखान्याचे संचालक, चेअरमन यांच्यासोबत शेतकरी संघटने, शेतकरी उत्पादक, ऊस उत्पादक शेतकऱ्यांसोबत जी बैठक झाली त्या बैठकीमधून कुठल्याही प्रकारचा तोडगा न निघाल्याने पुन्हा एकदा बीड जिल्ह्यामध्ये ऊसाचं आंदोलन पेटलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये कोयता बंद आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत किसान सभेचे जिल्हाध्यक्ष अजय बुरांडे. कालच्या बैठकीत जे झालं त्याच्यातून काही चेअरमन असतील, संचालक असतील, तुमच्यामध्ये बाचाबाची झाल्याची देखील माहिती समोर आलेली. एकंदरीत पाहायला गेलं तर आता कुठेतरी बीड जिल्ह्यामध्ये आंदोलन तापलेलं आहे, परंतु काही ठिकाणचे शेतकरी अद्यापपर्यंत त्यांची तोडणी बंद करत नाहीत. काय आवाहन करणार तुम्ही?
अं, नाही, एक आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही एक नक्की संदेश शेतकऱ्यांना देतोय की बहुसंख्य शेतकरी आणि ऊसतोड कामगार आणि वाहन मालक यांनी या शेतकऱ्याच्या ऊसाच्या भावाला सपोर्ट आणि आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. ही अत्यंत जमेची बाजू आहे आणि याचा परिणाम म्हणून माजलगावच्या परिक्षेत्रामधले जवळपास सर्वच कारखान्यांची क्रेशिंग सकाळपासून तर सर्वच बंद झालेली आहे. याचाच अर्थ आहे की शेतकरी, ऊस वाहतूकदार आणि ऊसतोड मजूर या सगळ्यांच्या एकजुटीमधून हा ऊस दरवाढीच्या भावाचं आंदोलनानं एक चांगला टप्पा गाठलेला आहे. परंतु जे काही शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचू शकलो नाही, ज्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही समज गैरसमज आहेत ते सुद्धा दूर करण्याचा प्रयत्न या शेतकरी आंदोलनातले कार्यकर्ते, वाहन मालक सगळे मिळून आम्ही करतोय आणि आम्हाला खात्री आहे की हे सगळे शेतकरी सुद्धा या आंदोलनामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होतील.
काल परळीमध्ये प्रचारादरम्यान जे नगर परिषदचा प्रचार चालू होता त्या प्रचारादरम्यान जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी ऊसाचा तीन हजार भाव घोषित केला, परंतु त्याचं प्रसिद्धीपत्रक निघालेलं नाही. काय वाटतंय, तीन हजार भाव देतील का?
खरं म्हणजे आपलं अभिनंदन. आपल्या चॅनल मार्फत आपण एका कारखान्याच्या, खाजगी साखर कारखान्याच्या चेअरमनला, मालकाला तुम्ही विचारलं आणि त्यावर त्यांनी मी तीन हजार रुपये देणार आहे असं आपल्या चॅनलवरच आम्ही बघितलेलं आहे. परंतु काल सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये आम्ही हाच मुद्दा लावून धरला की या बीड जिल्ह्यामध्ये एक फॅशन सुरू झालेली आहे.
भाव घोषित करण्यासाठी अधिकृतपणे प्रसिद्धीपत्रक करणं हे बंधनकारक असताना सुद्धा असं न करता कुठल्या तरी शेतकरी मेळाव्यामध्ये आम्ही एकोणतीसशे रुपये देणाराची घोषणा करायची, कुठल्या तरी माध्यमांसमोर लोकांच्या समोर आम्ही एवढे भाव देणार आहेत म्हणून घोषणा करायची आणि प्रसिद्धीपत्र काढायचं नाही, याचा अनुभव बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी यापूर्वी सुद्धा घेतलेला आहे. आणि म्हणून अशा घोषणेला काहीही अर्थ उरत नाहीये. कालच्या चर्चेमध्ये सुद्धा माजलगावच्या कारखान्याच्या प्रतिनिधी सांगितलं की आम्ही काही असं अधिकृत प्रसिद्धीपत्र काढलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला काय आम्ही एकोणतीसची घोषणा केली नव्हती. तीच बाब माननीय खासदार साहेबांच्या बाबतीत सुद्धा होऊ नये म्हणून आम्ही तुमच्या मार्फतच पुन्हा त्यांना विनंती करतोय की आपण या जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या मताने तुम्हाला निवडून दिलेला आहे. तुम्ही तो विश्वास निवडणुकीच्या दरम्यान या भागातल्या शेतकऱ्यांना दिला होता, त्याची परतफेड करण्याची वेळ तुम्ही सुरुवात करा आणि घोषित केलेल्या तीन हजार भावाचं प्रसिद्धीपत्रक ताबडतोब काढावं अशी मागणी हे आंदोलन करताय.
आपल्यासोबत या ठिकाणी उत्तमदादा माने सुद्धा आहेत. दादा, काय एकंदरीत पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातले काही कारखानदार प्रायव्हेट कारखानदारावर दबाव आणतात असं देखील प्रामुख्याने समोर येत आहे. काय वाटतं, काही कारखानदार आमदार जे आहेत, मंत्री जे आहेत असं देखील त्यांचं नाव समोर येत आहे. प्रकाशदादा सोळंकेचं प्रामुख्याने माजलगावच्या आंदोलनामध्ये वेळोवेळी नाव घेण्यात आलं होतं की त्यांचा दबाव बीड जिल्ह्यातल्या कारखानदारावर आहे, काय वाटतं?
आपण जे प्रश्न विचारला ते अगदी रास्त आहे. विशेषतः जे कारखानदार गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून या कारखानदारीमध्ये शेतकऱ्याची लूट करतायत, त्या तेच कारखानदार आणि संबंधित मंत्री आमदार जे की कारखान्याशी संबंधित आहेत असे लोकच एखादा नवीन कारखाना जर भाव देऊ लागला शेतकऱ्याला तर हे लोक त्याला भाव देऊ शकत देऊ देत नाहीत. असे उदाहरण पाठीमागे सुद्धा घडले. उदाहरणार्थ गुट्टे साहेबांनी सुरुवात कारखाना केला, सुरुवात केल्याबरोबर त्याने पंचवीसशे रुपये त्या काळामध्ये भाव जाहीर केला. त्याला कारखाना भाव जाहीर केल्याबरोबर बीड जिल्ह्यातल्या कारखानदारांनी त्यांच्यावर दबाव आणला की तुम्ही हा भाव कशामुळे जाहीर केला, तुम्ही शेतकऱ्याला भाव देऊ नका. हे कारखानदाराची जी साखळी आहे ही अगदी तुम्ही जे मुद्दा उपस्थित केलाय हे सगळे शेतकऱ्याच्या लुटी बाबतीत एक आहेत.
दादा, एकंदरीत पाहायला गेलं तर असं देखील प्रामुख्याने समोर येतं की यांना या हंगामाचं गाळप करण्याचं परवानगी देखील प्रशासनाकडून दिली की नाही हे देखील शेतकऱ्यांना अद्यापर्यंत माहिती नाहीये. मग हे कशाच्या जोरावर गाळप करतायत आणि ऊस नेल्यापासून किंवा वाहतूक केल्यापासून, तोडणी केल्यापासून, कारखान्यात गेल्यापासून एक चौदा दिवसामध्ये त्याचं पैसे द्यायला पाहिजेत, परंतु आज वीस ते बावीस दिवस काय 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 कारखाने सुरू झालेले त्यांचे पैसे अद्यापर्यंत देण्यात आलेले नाही.
हा जो प्रश्न आहे कायदेशीर मार्गाने चौदा दिवसापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे त्या ऊसाचे पडले पाहिजेत.
परंतु आज कुठलाही कारखाना दोन दोन अडीच अडीच तीन तीन महिने पहिले बिल काढीत नाही. तर अशा मुद्द्यावर शेतकरी बांधवांना सुद्धा माझ्या तरुण विनंती, या शेतकरी बांधवांनी जर चौदा दिवसात पेमेंट नाही निघालं तर त्या कारखानदाराच्या विरोधात तक्रारी केल्या पाहिजेत आणि हे रेकॉर्डवर सगळं घेतलं पाहिजे. आपण रेकॉर्डवर घेत नाहीत, त्याच्यामुळं हा काळ सोकावतोय. तर आपण हे सगळं रेकॉर्ड घेतलं पाहिजे आणि चौदा दिवसाच्या आत पहिलं पेमेंट कारखान्याने दिलंच पाहिजे.
नक्कीच. काय पुढचं आंदोलन कसं होणार आहे, पुढचं आंदोलनाचा टप्पा कसा असणार? एकंदरीत आता अजयजी बुरांडे यांनी सांगितलं की दोन ते तीन तीन दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी न बसता कारखान्याच्या दारात जाऊन बसणार. काय असणार आहे ते वेळ?
नक्कीच, कारण बुरांडे साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं, कारण त्यांना कायद्याचा अभ्यास आहे आणि आंदोलनाचा पण त्यांना भरपूर अनुभव आहे आणि ज्या पद्धतीने ते आम्हाला मार्गदर्शन करतील, आम्ही एक शेतकरी म्हणून आणि शेतकऱ्याची एकजूट म्हणून ज्या ज्या पद्धतीने दिशा ठरवतील, जे स्वरूप असेल आणि त्याच्यातून आम्हाला जे काही ध्येय साध्य करायचं आहे या आंदोलनाच्या माध्यमातून, मग त्यासाठी आम्हाला जर गव्हाणीत उतरायची वेळ आली, गेटवरती झोपण्याची वेळ आली किंवा अजूनही त्याच्याही पुढचा कुठला पाऊल उठा उचलण्याची वेळ आली तरी आम्ही ते करायला तयार आहेत. कारण जोपर्यंत आपण त्या सरकारला भांडणार नाहीत, जोपर्यंत आपण आपला हक्क मागणार नाही तोपर्यंत द्यायची द्यायची मानसिकता नाही. यांना खायची सवय लागलेली आतापर्यंत पचलेले, कारण बाहेरचे कारखाने चार हजार साडेचार हजार देतात आणि यांना बावीसशे दो दोन हजारामध्ये भागवायची सवय लागली. आता द्यायची वेळ आल्यावर त्यांना नको वाटतं, हेच अडचणी निर्माण करतायत, म्हणून हे सगळं होतंय.
ऊस आंदोलन सध्या मराठवाड्यामध्ये पेटलंय, त्या प्रामुख्याने बीड जिल्ह्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात पेटलेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता जी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे, सर्व कारखाने आता बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, परंतु कारखानदार अद्यापपर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना भाव द्यायला धजत नाही.
कसं झालं की कारखानदारी ही मगरूर पद्धतीनं काम मागच्या अनेक वर्षापासून करत आलेली आहे. आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की मराठवाड्यातला, आमच्या बीड जिल्ह्यातला, परळीतला शेतकरी जागा झाला. हा शेतकरी असंघटित होता, पण मागच्या काही दिवसामध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांनी हे आंदोलन हातात घेतलंय आणि कारखानदाराला कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या ऊसाला भाव द्यावाच लागणार, जी चार हजाराची मागणी आहे. काही आता का खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेबांनी काल तीन हजाराची घोषणा केलेली आहे.
प्रामुख्याने मी आज प्रश्न अजयजी बुरांडे यांना विचारला होता की तीन हजाराची घोषणा त्यांनी केली, परंतु प्रसिद्धीपत्रक काढलं नाही. तर अजयजी बुरांडे यांनी प्रामुख्याने मागणी केलेली आहे की त्यांनी प्रसिद्धीपत्रक काढावं, म्हणजे भाव देणं शक्य होईल. कारण की असं बऱ्याच ठिकाणी होतंय की घोषणा केली जाते परंतु भाव दिला जात नाही प्रसिद्धीपत्रक नसल्यामुळे. काय तुम्ही बाप्पांना तशा विचारणा करणार आहात?
नक्कीच ते खाजगीमध्ये बाप्पांना ती विचारणा नक्कीच करू आणि अजय बुरांडे साहेबांनी जी ही काही शंका उपस्थित केली त्याच्यात दुमत नाहीच आणि नक्कीच ही घोषणा कारखानदारांनी किंवा बाप्पांनी केलेली ही घोषणेपुरते न राहता शेतकऱ्यांच्या खात्यात ते पैसे जमाच व्हावं, एक शेतकऱ्याचं लेकरू या नात्याने माझीही तीच भूमिका आहे. म्हणून हे जे आंदोलन आहे शेतकऱ्याचं, आता शेतकऱ्यांनी आंदोलन हातात घेतलं आहे. आनंद या गोष्टीचा आहे की मागच्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांसाठी जे पश्चिम महाराष्ट्रात आंदोलन होतात, पूर्ण ताकदीने शेतकरी मैदानात उतरतात आणि त्यांची मागणी पूर्णपणे पदरात पाडून घेतात. पण आमच्या शेत मराठवाड्याचं दुर्दैव होतं की शेतकरी हा संघटित नव्हताच, कधी स्वतःच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरला नाही. पण आता आनंद हे गोष्टीचा की शेतकऱ्यांनी आंदोलन हातात घेतलंय, पूर्णपणे कोयता बंद आंदोलन हे आहे. याला शंभर टक्के उद्यापर्यंत पूर्ण शंभर टक्के कारखाने हे बंद राहतील आणि यांना कारखान्यांना भाव द्यावाच लागेल.
आपल्यासोबत बरेच शेतकरी सुद्धा आहेत. का दादा या या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहेत? शेतकरी आंदोलन पेटलेले, भाव वाढीसाठी या ठिकाणी सर्व कोयता बंद आंदोलन सुरू आहे.
हे शेतकऱ्यांचं जे ऊस दरवाढीसाठी आंदोलन चालू आहे, माजलगाव येथे वसंतराव नाईक या चौकात, परभणी चौकामध्ये शेतकऱ्याचं आंदोलन अति बेमुदत आंदोलन, चक्काजाम आंदोलन पेटलेलं आहे. या आंदोलनाला आपला पूर्णपणे शंभर टक्के पाठिंबा आहे. तसंच त्याबरोबर कौडगाव फाट्यावरती हे पण आंदोलन पेटलेलं आहे. या आंदोलनामध्ये शेतकऱ्याला प्रति टन ऊसाला चार हजार रुपये किमान भाव पाहिजे. तर पहिला हप्ता कारखानदारांनी शेतकऱ्याच्या ऊसाला तीन हजार रुपये दिला पाहिजे आणि अंतिम शेवटचा हप्ता पूर्णपणे चार हजार न दिला शासन कारखानदारांनी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केली पाहिजेत. याबद्दल हे आंदोलन पूर्णपणे चालतच राहणार आहे. आंदोलन जर हे जास्त तापलं, आंदोलन जास्त चिघळलं, त्या आंदोलनात कोणी खाडाखोड केली, वाहनाची जर नुकसान कोणी करायला लागलं, त्याला आम्ही जिम्मेदार नाही. त्याला जिम्मेदार कारखानदार, सरकार, खासदार, आमदार हेच जिम्मेदार राहणार.
तुम्ही पाहू शकता संतप्त प्रतिक्रिया समोर येईल. काल आबा एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणी जे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं होतं त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाने वेळोवेळी गुन्हा दाखल करण्यात आले आणि आता मात्र कोयता बंद आंदोलन हे जिल्ह्यात प्रामुख्याने सुरू झालेले. पहिल्यांदाच मराठवाड्यामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली. पश्चिम महाराष्ट्रात आपण पाहतो, कर्नाटकमध्ये पाहतो, दरवर्षी ऊसाच्या दरवाढीवरून आंदोलन होतं, परंतु बीड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच हे आंदोलन आपल्या शेतकऱ्यांना माहित झालं की आपण मागितल्याशिवाय हे भाव देणार नाहीत. काय वाटतं, पोलीस प्रशासन मुद्दाम बळाचा वापर करताय का? अनेक ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या घरी आता पोलीस प्रशासन जात आहे, त्यांना नोटिसा देत आहे. इथं या ठिकाणी शेतकरी असताना देखील
आता हे पोलीस प्रशासनाचा तर ओगरोरीपणा आहे. सर्वप्रथम तर आपण पोलीस प्रशासनाचा निषेध करतो, कारण रस्त्यावर जर कोण हक्कासाठी उतरत असेल आणि त्यांच्यावर जर गुन्हे दाखल होत असतील तर हे चुकीच्या पद्धतीने त्यांना गुन्हे दाखल कालचे केलेले आहेत, त्याचा आपण निषेध करतो. दुसरा मुद्दा, हे जे आंदोलन चालू आहे हा महाराष्ट्रभर आंदोलन चालू होतं. टप्प्याटप्प्यानं पश्चिम निम्म्या पश्चिम महाराष्ट्रातलं आंदोलन मिटलेलं आहे, मार्गी लागलेलं आहे. आजही पश्चिम महाराष्ट्रामधले काही जिल्हे आंदोलनामध्ये सहभागी आहेत. सोलापूर आहे, दुसरे काही जिल्हे आहेत त्याच्यातले. त्यातून आपल्या मराठवाड्यामधलं आंदोलन चिघळण्याच्या मार्गावर हे प्रशासनच आणणार आहे.
काल जिल्हाधिकाऱ्यासोबत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये अक्षरशः शेतकरी उत्पा ऊस उत्पादक शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि चेअरमन जे संचालक यांच्यामध्ये सुद्धा बाचाबाची झाली. समोर आले की आमचा कारखाना बंद पडतोय, आमचं नुकसान होतं, ह्याची भरपाई कोण देणार? मग इतक्या दिवस हे कारखानदार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना लुटत होते, त्याचं नुकसान भरपाई हे कारखानदार देणार?
पिढानपिढी कारखानदार लुटतच आलेले आहेत. शेतकऱ्याला लुटत आलेले, शेतकऱ्याचा काटा मारला जातो, शेतकऱ्याच्या ऊसाचं माप वजन वेळेवर होत नाही, तीन तीन चार चार दिवस लागतात. शेतकऱ्याला बंधनकारक हीच व्हरायटी लावली पाहिजे, आम्ही म्हणताल तेच तुम्ही बीज घेतलं पाहिजे, रोप खरेदी केलं पाहिजे, अशी कारखानदारांची काय मोगरोरी या. काही कारखानदारांना नोंदी घेतलेल्या नाहीत शेतकऱ्याच्या ऊसाच्या. तीन तीन चार चार महिने सीझन संपेपर्यंत, गाळप पूर्ण होईपर्यंत शेतकऱ्याचे पैसे वर्ग केले जात नाहीत. शेतकऱ्याचे पैसे वर्ग एक ते पंधरा दिवसामध्ये.
दुसरं दुसरे दुसरा एक प्रश्न असा आहे की आपल्याच बीड जिल्ह्यामध्ये दोनशे पासष्ट ची लागण चालत नाही, परंतु इतर कर्नाटक असेल, पश्चिम महाराष्ट्रात असेल दोनशे पासष्ट ची लागण चालते, जे की ऊस शेतकऱ्यांसाठी फायद्याचा असतो, वजनदार असतो आणि उत्पन्न सुद्धा त्यातून वाढीचं भेटतं. काय यामध्ये काय फरक आहे?
त्याच्यावरचा तो तोडगा निघालेला आहे. त्यांना परवाच्या बैठकीमध्ये दुसऱ्या नंबरची बैठक जी माजलगावला झाली त्या टायमाला प्रत्येक व्हरायटीला त्यांना प्राधान्य दिलं की तुम्ही जे लावता रितसर नोंदीप्रमाणे आम्ही ऊस उचलू. ते प्रश्न मिटलेला आहे. दोनशे पासष्ट असेल, शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, अन्य कुठलीही व्हरायटी आठ हजार पाच असेल, काय असेल, तो प्रश्न एक मार्गी लागलेला आहेच. कारखानदारांना त्याची मान्यता दिलेली आहे.
जिल्ह्याच्या खासदारांनी तीन हजार रुपये भाव काल घोषणा केली, परंतु शेतकरी संघटनेचे नेते जिल्हाध्यक्ष अजयजी बुरांडे यांनी सांगितले प्रसिद्धी पत्रक मिळाल्याशिवाय आम्हाला त्याची शाश्वती नाहीये. काय वाटतं, जिल्ह्याचे खासदार प्रसिद्धी पत्रक काढतील का?
त्यांना तर वेळेत प्रसिद्धी पत्रक काढायला पाहिजे. ह्याच्या अगोदर आपल्या माजलगाव मतदारसंघाच्या आमदार साहेबांनी एकोणतीसशे रुपये भाव डिक्लेअर केलेला होता. ज्यांचा उल्लेखनीय नाव घ्यावं असं खूप मोठा युनिट आहेत त्यांचे, अनेक युनिट ट्वेंटी वन असं काही त्यांना पण डिक्लेअर केलेलं होतं मंत्री महोदयानं. गत वर्षी आम्ही सत्तावीसशे रुपये भाव देऊ म्हणून त्यांना पंचवीसशे वर टेकवलेला आहे, सव्वीसशे ऐंशी वर माजलगावच्या आमदार साहेबांना टेकवलेला आहे. असा विश्वास कुणावर ठेवायचा आणि कोणावर ठेवायचा नाही. प्रसिद्धी पत्रक जर त्यांना टाकलं खासदार साहेबांना, जिल्ह्याची जनता नाही तर महाराष्ट्राची जनता त्यांचे आभार मानेल.
आता दुसरा एक प्रश्न असा आहे की जिल्ह्यातले जे छोटे मोठे कारखाने आहेत, छोटे मोठे युनिट आहेत, गाळप आहेत, गुळाचं प्रोडक्शन करणार आहेत, त्यांच्यावर माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांचा दबाव असल्याचं प्रामुख्याने माजलगावच्या आंदोलनामध्ये नाव समोर येत होतं. त्यांनी जर प्रामुख्याने समोर येऊन जर भाव घोषणा केली, प्रसिद्धी पत्र काढलं तर शंभर टक्के बीड जिल्ह्यात भावाची घोषणा होईल.
आता त्यांचं म्हणणं येतंय की मी सगळ्या सोबत राहतो. आमदार साहेबाचं म्हणणं काय आलं, आम्ही सगळ्या सोबत राहू. दोन हजार तेवीस चोवीस एकोणपन्नास रुपये जी बाकी होती शेतकऱ्याची, ती बाकी त्यांना देऊ असं चेअरमन साहेबांना वीरेंद्र दादाने कालच्या कलेक्टर साहेबाच्या बैठकीमध्ये आणि शेतकऱ्याच्या बैठकीमध्ये त्यांना डिक्लेअर केलेलं आहे.
जर आंदोलन झालं नसतं तर मग हे डिक्लेअर झालं नसतं का?
नाही नाही, बुडवलेलेच होते.
किती टन गाळप केलंय तेलगाव साखर कारखान्याने, आता त्याचे किती पैसे होऊ शकले?
कमीत कमी त्या दोन हजार तेवीस चोवीसच्या सीझन मध्ये आठ लाख गाळप कमीत कमी त्यांना केलेलं होतं.
म्हणजे याचा अर्थ किती रुपये शेतकऱ्यांची बुडवायचा हा निर्णय होता. तेवीस चोवीस नंतर चोवीस पंचवीस गाळप झालेले, म्हणजे गतवर्षीच पैसे द्यायचे कारखान्याकडे बाकी, मग त्याच्या व्याजानं पैसे देणार आहेत.
सहजासहज तर शेतकऱ्याच्या व्याजासहज पैसे त्यांना वापरलेले खात्यावर शेतकऱ्याच्या वर्ग करायला पाहिजेत. त्याचा एक रुपया व्याज हो, चाराने हो, आटाने हो, त्यांना काही कुणाला कोणी कारखान्याने दान केलेलं नाही ह्याच्या अगोदर. आपल्या हक्काचं देणं झाले तर हे ह्यांच्या पदरचं आपल्याला काय देणार आहे?
पाहू शकतात बीड जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आता ऊस आंदोलन आता पेटलेलं आहे. आपल्यासोबत शेतकरी नेता म्हणून जे आता काही दिवसापूर्वी शेतकऱ्यांचा संवाद मेळावा होता त्यावेळेस पोलिसांनी त्याला अटक केलं होतं, ताब्यात घेतलं होतं. विजय बडे, काय एकंदरीत ही परिस्थिती आता ऊस दरवाढीवरून झालेली आहे? एकंदरीत पाहायला गेलं तर आंदोलन पेटलेलं आहे, कोयता बंद आंदोलन सुरू झालेलं आहे, पण कारखानदार नमायला तयार नाही.
तर ही कारखानदाराची मगरुरीच म्हणावी लागणार आहे, कारण कारखानदार कधी नमतो? आज आपण जवळपास पाहिलं की जसं हे माजलगाव परभणी फाट्यावरती आंदोलन चालू झालं, त्या आंदोलनापासून आज जवळपास तीन ते चार युनिट या ठिकाणी अक्षरशः बंद पडलेले आहेत. जे आपल्या भागातील सर्वात मोठे कारखाने आहेत ते सर्व कारखाने या ठिकाणी बंद पडलेले आहेत आणि येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये म्हणजे अजून दोन ते तीन दिवसामध्ये या भागातले सर्व कारखाने या ठिकाणी बंद पडणार आहेत. त्यांचं क्रेशिंग या ठिकाणी बंद पडणार आहे. कारखानदाराला मी या ठिकाणी एकच सांगतो शेतकऱ्यांच्या वतीनं, तुम्ही जी मगरुरीची पद्धत या ठिकाणी अवलंबण्याचा प्रयत्न केलेला आहे ही मगरुरी तुमची थांबवावी आणि F R P नुसार शेतकऱ्यांच्या मागणीनुसार जे काही नियमामध्ये आहे तो भाव त्यांना द्यावा आणि तुमचा कारखाना तुम्ही सुरळीत चालू द्यावा, नाहीतर ह्यापेक्षाही तीव्र आंदोलन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येणार आहे.
पोलीस प्रशासनाने काल या ठिकाणी शेतकरी आंदोलकाने थोडंफार जे काही आंदोलन केलं होतं त्याच्यावर पोलीस प्रशासनाने गुन्हे दाखल केले. पोलीस प्रशासन हे शेतकऱ्यांच्या मुळावर उठलंय का? काय वाटतं, हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी शेतकऱ्यांच्या घरोघर जाऊन नोटीस दिल्या जात आहेत, त्यांना दबावात आणल्या जात आहे, काय वाटतं पोलीस प्रशासनाची भूमिका?
पोलीस प्रशासनाला पण आमच्या याच्यातून विनंती आहे की तुमचं आमचं काही वाद नाहीये, आमचं भांडण तुमच्याशी नाहीये, आमचं भांडण हे या ठिकाणी कारखानदारांशी आहे आणि हे आमचं जे भांडण आहे संविधानिक पद्धतीने आहे. आम्ही कुठेही कोणालाही इजा पोहोचल, कुठं कोणाचं नुकसान होईल, ट्रॅक्टर कोणाचं फोडलं नाही किंवा जाळपोळ कुठे या ठिकाणी आंदोलकांनी केलेली नाही, तर पोलीस प्रशासनाला असं का वाटतं की बाबा या ठिकाणी आंदोलन वेगळ्या मार्गावर जाते, मग या ठिकाणी पोलिसांनाच हे आंदोलन चिघळवायचं आहे का, असा आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडतो. कारण आज आपण बघतोय गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी आपल्या भागामध्ये शेतकरी आंदोलन करत असताना नाहक त्रास या शेतकऱ्यांच्या मुलांना त्या ठिकाणी दिला जातोय. कुठलंही आंदोलन असलं की सर्वात पहिले हे आंदोलन करणाऱ्या तरुणांना या ठिकाणी उचललं जात आहे, कुठलीही नोटीस त्यांना त्या ठिकाणी दिली जात नाही. मग हे आंदोलन पोलिसांना चिघळायचं आहे का?
म्हणजे कारखानदारांचा आणि पोलिसांचं काही साटलोट आहे का? आमचं तर काही पोलिसांशी वाद नाहीये, आम्ही सर्व संविधानिक मार्गानेच करतोय. आज संविधान दिवस आहे, संविधान दिवसाच्या दिवशी देखील जर या ठिकाणी जर पोलिसांना असं वाटत असेल की आम्ही काहीतरी चुकीचं कृत्य करतो, आम्ही शेतकऱ्याचे आहेत ना, आम्ही वाहन मालक सुद्धा आहेत, आमचे सुद्धा वाहन आहेत ना, आमचे वाहन चार चार आठ आठ दिवस आज का- फाडामध्ये जसेच तसे भरून आहेत, आमचं नुकसान नाही का त्याच्यामध्ये? मग पोलिसांना असा चुकीचा मेसेज कोण देतोय हे देखील या अ, ठिकाणी शोधलं पाहिजे आणि पोलिसांना हा चुकीचा मेसेज देणाऱ्यावर सर्वप्रथम कारवाई केली पाहिजे. नाहक त्रास पोलीस प्रशासनाने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या लेकराला देऊ नये, कारण हे शेतकऱ्याचे लेकरं जे पिकवतात त्या साखरेचा गोड चहा तुम्ही पितात आणि तुम्ही सुद्धा आमच्यासोबत गोड वागावं अशी मी या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडे अपेक्षा करतो.
नक्कीच तुम्ही पाहू शकता, मराठवाड्यामध्ये आता प्रामुख्याने ऊस दरवाढीवरून आंदोलन तापले, शेतकरी आता सर्व काही आक्रमक झाले. एकंदरीत पाहायला गेलं तर ऊस दर अद्यापर्यंत कुणी घोषणा करायला तयार नाही, परंतु आता आंदोलन तापलेलं आहे. दोन ते तीन दिवसामध्ये या ठिकाणचं जे आंदोलन आहे ते कारखानदारांच्या दारात जाऊन बसणार आहे. त्या ठिकाणी देखील तीव्र मेसेज देखील गेले जाणार आहेत आणि शेतकरी आता आक्रमक झाले. यामध्ये अजून काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन बाळासाहेब गरज, मी अशोक लांडे, Mauli news network, Kawadgaon, Beed.